आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
गेली 30 वर्ष महाराष्ट्रातील मातंग समाज आणि संपूर्ण देशातील अनुसूचित जातीमधील वंचित समाज अनुसूचित जातीमध्ये त्यांच्यासाठी असलेल्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करावं म्हणून चळवळ करत आहे. 30 वर्ष झालं. दलितामध्ये किंवा अनुसूचित जातीमध्ये ज्या वेगवेगळ्या जाती आहेत त्यामध्ये सुद्धा ज्या प्रभावी जाती आहेत त्याच आरक्षणाचा लाभ मोठ्या प्रमाणावर घेत आहेत, अशी सर्वसाधारणपणे इतर वंचित जाती समूहाची भावना होती. आणि म्हणून या प्रभावी जातीमुळं आम्हाला आरक्षण मिळत नाही, तर आमचं आम्हाला सेपरेट आरक्षण द्या, ही मागणी देशभर चालू होती. आणि त्याचाच एक भाग म्हणून 1975 साली पंजाबमध्ये, त्यानंतर तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगण, कर्नाटक, हरियाणा अशा अनेक राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाचं वर्गीकरण केलं, अ ब क ड असं केलं. परंतु प्रभावी जातीमधल्या लोकांनी कोर्टामध्ये धाव घेतली, कोर्टाने स्टे दिला. हायकोर्टामध्ये स्टे आल्यानंतर परत दुसऱ्या ग्रुपनं तो स्टे उठवला, त्यानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली. गेली 15 वर्ष झालं सुप्रीम कोर्टामध्ये ही लढाई चालू आहे, 20 वर्ष लढाई चालू आहे. आणि या संपूर्ण देशातल्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या प्रश्नावरती माननीय सर्वोच्च न्यायालयानं 1 ऑगस्ट दिवशी निकाल दिला. तो निकाल ऐतिहासिक स्वरूपाचा होता आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करण्यास हरकत नाही. अनुसूचित जातीमध्ये वंचित घटकांनाही न्याय मिळाला पाहिजे, त्यांचा न्याय वाटा मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टानं मान्यता दिलेली आहे. आणि हे आरक्षण कशा पद्धतीनं द्यायचं याचा निर्णय त्या त्या राज्यातल्या प्रमुखांनी किंवा सरकारांनी घ्यावा असा सर्वोच्च न्यायालयानं सुचवला आहे, आदेश केलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीनं जे आम्ही आंदोलन करतोय गेली काही वर्ष, तर त्या आंदोलनाला एकनाथ शिंदे सरकारनं अत्यंत सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद दिला आणि मला खूप आनंद आहे की गेल्या वर्षी 4 ऑक्टोबर 2023ला महाराष्ट्र सरकारनं अनुसूचित जाती वर्गीकरण अभ्यास समिती स्थापन केली आणि या समितीचा मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने एक सदस्य आहे. आम्ही गेली 8-9 महिने अभ्यास करून कालच्या 30 ऑगस्टला महाराष्ट्र सरकारकडं आमच्या अभ्यास समितीचा अहवाल दिला आणि काल महाराष्ट्राच्या मंत्री महोदयापैकी सन्माननीय शंभूराज देसाई साहेब, नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या दालनामध्ये काल मेगाथॉन मॅरेथॉन अशा पद्धतीची बैठक झाली. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात बैठक झाली, मराठा आरक्षणाच्या संदर्भात बैठक झाली काल शंभूराजेंच्याकडं आणि मातंग समाजाच्या प्रश्नावर ही निर्णय बैठक झाली. आणि काल सरकारच्या वतीनं नामदार मंत्री महोदय शंभूराज देसाई साहेबांनी अनुसूचित जाती आरक्षणासाठी आयोगाची घोषणा करण्याचा निर्णय काल जाहीर केलेला आहे. महाराष्ट्रामधल्या तमाम वंचित जाती समूहांनी या आयोगाचं समर्थन केलेलं आहे, आनंद व्यक्त केलेला आहे. उद्याच्या 23 तारखेला म्हणजे सोमवारी जी कॅबिनेट बैठक आहे, या कॅबिनेट बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यासोबत सकल मातंग समाज आणि अभ्यास समितीची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये आयोगाच्या संदर्भामध्ये फायनल चर्चा होईल. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी आयोगाची घोषणा होईल. ही घोषणा या सगळ्या वंचित समाजाला न्याय देणारी ठरणार असल्यामुळं आम्ही त्या गोष्टीचं स्वागत करतोय.